तुम्ही काहीही केलं, कितीही देवाची उपासना केली, कितीही देवाला अंघोळ घातली, गंध लावलं, फुलं वाहिली, धूप लावला, उदबत्ती लावली, तेलाचा तुपाचा दिवा लावला, पण तरी तुमची पूजा जी आहे ती पूर्ण होणार नाही. कशी ते मी सांगते. जेव्हा कधी तुम्ही पूजा करता, ती पूजा करायच्या वेळेस तुम्हाला तुमच्या मधल्या म्हणजे या बोटानी तुम्हाला आधी इथे गंध लावायचं असतं स्वतःला. स्त्रियांनी हळदी कुंकू लावून घ्यायचं, पुरुष मंडळींनी गंध लावून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला पूजा सुरू करायची. कधीही पूजा सुरू करताना आधी स्वतःला हळदी कुंकू लावून घ्या किंवा स्वतःला कुंकू लावून घ्या किंवा गंध लावून घ्या आणि त्यानंतर गणपतीची उपासना केल्यानंतर पूजेला सुरुवात करा. या छोट्या गोष्टी असतात, कोणी सांगत नाही, पण या गोष्टी केल्याने फरक मात्र खूप पडतो. त्यामुळे नक्की करा. तुमची देवपूजा अपूर्ण राहते बरं का. त्यासाठी आधी स्वतःला हळदी कुंकू लावा. की जेव्हा आपण सत्यनारायणाला बसतो, कुठलीही पूजा करतो, तेव्हा बघा आपल्याला ब्राह्मण मंडळी काय सांगतात की आधी स्वतःला हळदी कुंकू लावून घ्या. त्याच प्रकारे जेव्हा कोणतीही देवपूजा किंवा कुठलीही पूजा करायची असते तेव्हा आधी स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं असतं किंवा कुंकू किंवा गंध लावून घ्यायचं असतं आणि मग पुढची पूजा करायची असते, कारण त्याशिवाय कोणतीही पूजा ती पूर्णतःला जात नाही. आजपासूनच ही गोष्ट तुम्ही ट्राय करा, करून बघा, तुम्हाला स्वतः खूप आनंद आणि खूप समाधान आणि खूप सॅटिस्फॅक्टरी वाटेल. खरंच खूप अनुभव मी यातनं घेतलेले आहे, मला खरंच ह्याचे खूप छान रिझल्ट्सही मिळतात, म्हणून वाटतं तुमच्याशी शेअर करावं. श्री स्वामी समर्थ.